नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे. ते आपल्या घरामध्ये असतील तर आपले घर हे उज्ज्वल होईल आणि अशा भाग्यवान स्त्रियामुळे घर नेहमी सुखाने आणि समृद्धाने नांदून जाईल. तुमच्या घरामध्ये पत्नी, मुलगी अथवा बहीण, आई अशा व्यक्ती आहेत का पाहावे. जर आपल्या घरामध्ये अशा स्त्रिया असतील तर आपल्या घरामध्ये सुख नांदते, पैसा का नक्कीच नांदतो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाग्यवान स्त्रियांच्या अंगावरती अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा या महिलावरती असते. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर अशी साथ देणारी असावी असेच प्रत्येक स्त्रीला वाटत असते. आपल्या पाठीशी नेहमी उभा राहावे व संपूर्ण जीवन एकमेकाच्या साथीने व्यतीत करावे अशीही त्यांची इच्छा असते. जीवनसाथी आपण शोधत असतो. आपल्या भाग्याचे आणि आपल्या जीवनावरती फार जवळून परिणामसुद्धा दिसून येतात. त्यामुळे काही भाग्यवान स्त्रिया भाग्य घेऊनच जन्माला आलेल्या असतात. अशा महिलांच्यामध्ये ही 9 लक्षणे दिसून येतात. या 9 लक्षणांपैकी एखादी जरी तुमच्याकडे असे लक्षण असेल तर तुम्ही समजून जा की तुमचे खूप भाग्यवान आहात. आणि अशा स्त्रियांमध्ये शरीर यष्टी खूप चांगले असते, त्यांना हवे ते प्राप्त होत असते. शास्त्रानुसार अशा पद्धती देखील मानल्या गेल्या आहेत किंवा शास्त्रामध्ये या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. शास्त्रानुसार अशा स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे कुटुंबामध्ये भाग्य उजळते आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण, शांततेचे वातावरण आणि अशा घरामध्ये कधीच वाद होत नाहीत, तंटे होत नाहीत. अशा स्त्रिया सगळ्यांना समजून घेत असतात. पहिली गोष्ट म्हणजे भाग्यवान ही एक कपाळावर लिहिलेली असते. म्हणजेच ज्या महिलेचे कपाळ मोठे असते ती महिला खूप भाग्यवान असते असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलेच्या पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरामध्ये सुख धन प्राप्तीसाठी भरपूर घेऊन येतात. भरपूर प्रमाणात त्यांच्या घरामध्ये ऐश्वर, धनलाभ व मानसन्मान प्रतिष्ठा देखील असते. या महिला यांच्या पतीच्या लग्न करून गेल्यानंतर यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. यांच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे रूप देखील मानले गेले आहे. तिसरे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक आणि दाट असतात अशा स्त्रिया पतीला अगदी कामामध्ये यश संपादन करून देतात. आपल्या शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात, त्यांचे मन प्रसन्न असते, प्रसन्न मुद्रा देखील असते, सर्वांचे ते मन जिंकून सुद्धा घेतात, घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. ज्या व्यक्ती महिला अशा असतील त्या खूप भाग्यशाली व भाग्यवान असतात. घरामध्ये त्यांच्या नेहमी सुखशांती असते. चौथे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांच्या गालावरती तीळ असते अशा स्त्रिया खूप सुंदर आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवरती खूप प्रेम करत असतात. अतिशय धार्मिक वृत्तीच्या देखील असतात. या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवे भाग्यशाली लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्यांना अतिशय छान संसार करताना दिसतात. म्हणजेच त्या सर्वांचा विचार करून घरामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण करतात. सहावे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांच्या नाकावरील शेंड्यावरती तीळ असतो अशा स्त्रिया परिवारामध्ये एकनिष्ठ असतात आणि त्या स्वतःची व सर्व घरातील प्रत्येक व्यक्तींची काळजी देखील घेत असतात. त्यांचा स्वभाव खूप छान प्रेमळ असतो. सातवे लक्षण असे आहे की चेहऱ्यावरती सौंदर्य हे डोळ्यांनी खुलून दिसत असते. ज्या महिलेचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार, मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया पतीवरती खूप प्रेम करतात आणि त्यांच्यावरती प्रत्येक गोष्टींना त्यांना साथ मिळत असते. आणि आठवे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र, सुंदर, सरळ रेषेत असतात व समोरील दोन दातांमध्ये फट असतात अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया आपल्या संसारात खूप रमलेल्या असतात व मन लावून संसार देखील सांभाळत असतात. शेवटचे लक्षण असे आहे की ज्या स्त्रियांची मान उंच असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रामध्ये कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करत असतात. यापैकी एखादे जरी लक्षण तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही खरंच तुमच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान आहात.
तर मित्रांनो, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.